तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, बलवडी मैदानात आपला वेगाचा शेवट सर्जा कोणत्या गटात पळताना दिसेल, तसेच बकासूर कोणत्या गटात पळताना दिसेल, तस मित्रांनो उर्मिलाताई यांचा अर्जुन कोणत्या गटात पळताना दिसेल, त्यानंतर मित्रांनो विठ्ठल नाना बुधकर यांचा तेजा दिवान्या कोणत्या गटात पळताना दिसेल, हेच मी अपडेट देणार आहे. तर मित्रांनो, त्याच्या आधी जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपण आपल्या चॅनलवरती असेच नवनवीन अपडेट देत असतो. तर चला बघू हे टॉपचे नंदी आपल्याला कोणत्या गटात पळताना दिसणार आहे. तर सर्वात प्रथम मित्रांनो, आपल्याला विठ्ठल नाना बुधकर यांचा तेजा किंवा देवान्या कोणत्या गटात पळताना दिसेल. तर मित्रांनो, विठ्ठल नानाच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी निघाले आहे गट क्रमांक 13 मध्ये तास क्रमांक 3 वरती आणि दुसरी चिठ्ठी निघाली गट क्रमांक 21 मध्ये तास क्रमांक 5 वरती. तर मित्रांनो, दोन्ही बी नंदी आपल्याला तेजा आणि दिवान्या पळताना दिसणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, उर्मिलाताई यांच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 27 मध्ये. आपणाला मित्रांनो अर्जुन किंवा कंदूरचा राजा पळताना दिसणार आहे. आणि त्यानंतर वेगाचा शेवट सर्जा कोणत्या गटात पडेल, तर मित्रांनो वेगाचा सर्जाच्या नावाने टोटल 3 चिठ्ठ्या आहेत. पहिले आहे गट क्रमांक 14 मध्ये तास 3 वरती, तसेच दुसऱ्या गट क्रमांक 21 मध्ये तास 2 वरती, तसंच मित्रांनो शेवटचे आहे गट क्रमांक 37 मध्ये. तर मित्रांनो, तिन्ही पैकी गटात आपणाला वेगाचा शेवट सर्जा पळताना दिसणार आहे. आणि त्यानंतर बकासूर कोणत्या गटात पळेल, तर मित्रांनो बकासूरच्या नावाने, महिलशेतच्या नावाने एकही चिठ्ठी या मैदानात निघाली नाही. त्यामुळे आपल्याला या मैदानात बकासूर पळताना दिसणार नाही. कारण मित्रांनो 24 तारखेला जे भव्य दिव्य असे निमसोडस मैदान आहे त्या मैदानात मित्रांनो आपल्याला बकासूर पळताना दिसणार आहे. तर कशी वाटली आपली मित्रांनो अपडेट? आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.